नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे D B N exam या यूट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ बनवण्याचा एकच मुद्दा आहे मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना मला खूप कमेंट केला काय काहींना चौदा मार्क आहे, कोणाला नऊ मार्क आहे, कोणाला पंधरा मार्क आहे, कोणाला सतरा मार्क आहे. ठीक आहे, तर आपण या विद्यार्थ्यांना सांगण्यात येत आहे मित्रांनो, आपण एक अंदाज लावलेला आहे मित्रांनो, जशा विद्यार्थ्यांना जसे मार्क मिळालेले त्या कॅटेगरीनुसार आपण चेक केलेले आहे मित्रांनो, आतापर्यंत किती विद्यार्थ्यांना काय काय मार्क मिळालेले आहे. तर आपल्या अंदाजानुसार ज्यांना सोळा प्लस मार्क आहे अशाच विद्यार्थ्यांना शिपाई या पदासाठी कौशल्य चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे मित्रांनो. जसे विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले ना त्याप्रमाणे आपण अंदाज लावलेला आहे. आणि लिपिकसाठी मित्रांनो ज्यांना अठरा प्लस आहे अशा विद्यार्थ्यांनाच टायपिंगसाठी बोलवण्यात येणार आहे. कारण आता विद्यार्थ्यांचे मार्क बघितले मी, कोणाला पंचवीस आहे, कोणाला बावीस आहे, कोणाला चौदा आहे, कोणाला अठरा आहे, तर त्यानुसारच तुम्हाला त्या कौशल्य चाचणीसाठी किंवा टायपिंग टेस्टसाठी बोलवण्यात येणार आहे असा अंदाज आपण दर्शवतो आहे. बाकी हे मार्कमध्ये चेंज पण होऊ शकतो मित्रांनो, ठीक आहे, ते आपण अंदाज लावलेला आहे. तर तुम्ही काय करा, ज्यांना चौदाच्या मागे आहे अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या परीक्षेची तयारी करा. पोलीस भरती चालू झालेली आहे मित्रांनो, पोलीस भरतीचे आपण व्हिडिओ अपलोड केलेले आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, प्लेलिस्ट प्लेलिस्टमध्ये बघू शकतात. आणि ज्या विद्यार्थ्यांना सोळा प्लस मार्क मिळालेले अशा विद्यार्थ्यांना कौशल्य चाचणीसाठी बोलवण्यात येणार. आणि लिपिकसाठी मित्रांनो ज्यांना अठरा प्लस मार्क मिळालेले आहे अशा विद्यार्थ्यांना तर हमखास बोलवणार टायपिंगसाठी. सर्वात प्रथम मराठी टायपिंग राहणार आहे मित्रांनो. कृतिका झिरो पंचावन्न या फॉन्टमध्ये तुम्हाला टायपिंग करायचं आहे आणि मराठी झालं त्याच्यानंतर इंग्लिश टायपिंग येणार मित्रांनो. काही वेळा देईन तुम्हाला दहा बारा दिवसाचा, त्या वेळेमध्ये इंग्लिश पण टायपिंग घेण्यात येईल मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे.